मनोज जरांगे पाटील फडणवीसांच्या सागर बंगल्याकडे रवाना होताच बंगल्याबाहेरील सुरक्षेत वाढ करण्यात आलेली आहे. तेथील लाईव्ह परिस्थिती आपण आता पाहत आहोत. ओबीसीमधून आरक्षण आणि अत्यंत कळीचा मुद्दा असलेल्या सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करण्यासाठी मराठा आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी गेल्या 16 दिवसांपासून पुन्हा एकदा उपोषणास्त्र उपसले आहे. ते आंतरवाली सराटीमध्ये उपोषण करत असतानाच राज्य सरकारकडून स्वतंत्र 10% आरक्षण देण्यात आले. त्यानंतर जरांगे पाटील यांचे माजी सहकारी अजय बारसकर तसेच संगीता वानखेडे आदींकडून आरोपांवरती आरोप होत राहिल्याने आज निर्णायक भूमिका घेण्याचा इशारा दिला होता. तर आज जरांगे पाटील यांनी आंतरवाली सराटीतून पत्रकार परिषदेत बोलताना उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर अत्यंत गंभीर आरोप केले. आपला एन्काउंटर करायचा होता, सलाईनमधून विष देण्याचा प्रयत्न होता, हे सर्व फडणवीसांचे षडयंत्र आहे. इतकेच नव्हे तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचे सुद्धा लोक यामध्ये सामील आहेत, असे आरोपांवरती आरोप त्यांनी केले. मला मारायचं असेल तर थेट सागर बंगल्यावर येतो, मला मारून टाका, पोलिसांनी गोळ्या घातल्यास घालू द्या, अशी भूमिका जरांगे पाटील यांनी घेतली आहे. दरम्यान देवेंद्र फडणवीस आज नियोजित सातारा दौऱ्यावरती होते. जरांगे पाटील यांनी घेतलेल्या अत्यंत आक्रमक पवित्र्यानंतर देवेंद्र फडणवीस यांना विचारण्यात आले असता त्यांनी कुठल्याही प्रकारची प्रतिक्रिया दिली नाही. मी ऐकलं नाही, मी पाहिलं नाही, तर मी कशाला उत्तर देऊ, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. हाच प्रश्न त्यांना दुसऱ्यांदा विचारण्यात आला, त्यावेळी त्यांनी कोणतेही उत्तर दिले नाही. दरम्यान कोणतीही प्रतिक्रिया देण्यास नकार दिलेल्या फडणवीस यांनी सातारा दौऱ्यातून तातडीने मुंबईकडे प्रस्थान केलं आहे. फडणवीस हेलिकॉप्टरने मुंबईच्या दिशेने रवाना झाले आहेत. दुसरीकडे मनोज जरांगे पाटील यांनी सुद्धा अत्यंत आक्रमक भूमिका घेत सागर बंगल्यावर जाण्याचा निर्धार केला आहे. मात्र आंतरवाली सराटीमध्ये ग्रामस्थ त्यांना विनवणी करण्याचा प्रयत्न करत आहेत. पहिल्यांदा रुग्णालयामध्ये जाऊ, त्यानंतर निर्णय घेता येईल, अशी भूमिका त्यांनी मांडली आहे. मात्र मनोज जरांगे पाटील फडणवीसांच्या सागर बंगल्यावर जाण्यासाठी आक्रमक आहेत आणि मराठा योद्धा पैठण, बिडकीन, गंगापूर, वैजापूर, येवला, नाशिक, ठाणे या मार्गाने मार्गक्रमण करून मुंबईकडे रवाना होण्याचा मार्ग देखील ठरवला आहे, अशी माहिती सध्या मिळालेली आहे.
त्या सागर बंगल्यावर पायी येतो. मध्ये जर मेलो मी मध्ये अन्न घेणार नाही. काय सांगायचं बघत जा. मी तुम्हाला फक्त खवळतो, पण वाईट काम काहीच करीत नाही. खवळतो तुम्हाला तर तुमचीच माया करतो तरी. यांनी माझ्या जवळच्या फोडायला सुद्धा चालू केले. काल एक इनोव्हा गाडी आली होती. गेले ते फुटतेन का नाही मला नाही माहित, पण जे केलं ते केलंय. त्याला वडी काळाचा सरपंच साक्षीदार आहे. नाव घेऊन सांगतो. त्यांनी हे सगळं बघितलं. चेहरा जर समोर आला तर ते म्हणले नरड्यात धरून त्याला तुमच्या पुढे आणतो. पण त्या गाड्या घेऊन गेले, त्या गाडीला नंबर नव्हता. हे सगळं देवेंद्र फडणवीसची चाल सुरू झाली. आमच्या जवळचे काही जण म्हणते सरकारनं डायलॉग बदल, ज्या प्रशासनातल्या अधिकाऱ्याचे येते ज्या दोन चार जणांकडे माझे फोन येते, एक समाजासमोर समाजाला सांगतो, त्यांनी मला आतापर्यंत 8 तारखेपासून कोणाच्या फोन आले सांगितलं सुद्धा नाही, तर नाही आले हे बी नाही सांगितलं. आणि मराठा समाज तो सरकारकडून काही त्यातले बोलायला लागले, डायलॉग बंद झाले. तुला काय करायचं रे, डायलॉग बंद होऊनच काही होतो राहील समाजातून. तू कोण त्यांची बाजू उडीता? तुला फोन आलेत का त्यांचे सांगा ना, तिकडंच हिंडतो, तुला वेळ मिळाला तर येतो. दोन चार जण जवळपास लांब गेलं जमाय. क्लासेसवाले सांगत ते तुम्ही ऐकत नाही. क्लासेसवाले काय सांगत आहेत तुला माहिती? असे तुम्ही आणखीन बी शहाणे व्हा. तुम्ही सरकारचे निरोप माझ्याकडे घेऊन येत होते, पण मी तुम्हाला लाथाने ठोकीत होतो. आपल्या पैसे पैसा पद चलतच नाही, चलतच नाहीत. माय बापा चलून बी जाणार नाही. आयुष्य तिथून आला. किती किती बनवा बनवी देवेंद्र फडणवीसची, किती भयानक. अरे एका सेकंदात मला त्याच्यात कळत नसतं काय उपसम, पण एका सेकंदात तुकाराम महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराजांना शरण गेलं मी एका सेकंदात. माझ्या विरुद्ध तुम्ही काही रचा, पण देवेंद्र फडणवीस ही सगळी चाल. दुसरी चाल, दुसरी म्हणजे हे 11वी 12वी चाल असं माझ्या ध्यानात नाही राहायचं. आपल्याला मान्य न्यायावर तुम्ही 13 तारीख दिली मार्च, एका रात्रीत देवेंद्र फडणवीसच्या सांगण्यात ऍडव्होकेट जनरल सराफ साहेब कोर्टात उभा राहिले आणि काल निर्णय झाला की रास्ता रोको शांततेत झाले पाहिजे, त्याची जबाबदारी आम्ही सलाईन घेतलं. मग एका रात्री त्याच न्यायालयाने 13 तारीख दिली, डबल एका रात्रीत तारीख बदलली कसं काय? आणि याचिका करता साधारण साध्या याचिका करते कोणाकडे काय वाईट मागण्या केल्या, सरकारला अधिकार नसून 56 आमदार रात्रीत एक बसले, सगळ्यांनी मिळून ठरवलं, ऍडव्होकेट जनरलने विषय मांडला सरकारच्या वतीनं आणि 13 मार्चला होणारी तारीख की कस काय उडवलं, आता पुन्हा तो आलं की कस काय मिळालं.
म्हणजे तुम्हाला समाज म्हणून पाहिजेच नाही, तुम्हाला सत्ता पाहिजे म्हणून पाहिजे. आणि आता माझ्यावर खोटे नाटे आरोप करणार. माणसाच्या विरोधात तक्रार असल्यावर माणूस अपराधी असतो, तक्रार नसल्यावर नाही. तुझ्या विरुद्ध तरी 376 आहे. काल एक माऊली माझ्याकडे आली होती, त्याला तो पूर्वीच्या शेळ्याला आणि त्या बोकडाला शेवरीचं गवत टाकल्यासारखं तेवढ्या पुरतं बाहेर काढते, परत आत नेऊन कोण देते. पाला खायचा झाला, मीडियाला बोलायचा झाला की कोणलाच. आणि त्याला साथ मुख्यमंत्री आणि ती दुसरा उपमुख्यमंत्री दोघे देते, कारण यांना राग आहे 10% आरक्षण न घेतलेला आणि शिव्या दिल्या आणि ओबीसीतून मागणी करतोय म्हणून. मी आज तुम्हाला जेवढे त्याचे उदाहरण सांगितले हे मी फक्त माणुसकी म्हणून सांगितले. त्याच्यावर त्या नेत्यांना तो आता स्पष्टीकरण, त्या नेत्याला कशाला जवळ करता? मी समाजासाठी निष्ठा ठेवली, त्यांना माझी निष्ठा नकोय. मी रात्रंदिवस निष्ठेला भांडतोय, समाजावर माया करतोय. हे षडयंत्र त्यांनी 20 तारखेच्या अगोदर का रचले नाही? 20च्या अगोदर का मी चुका केल्या नाहीत का? आताच माझ्याला चुका यायला दिसाल्यात. यांना मी समाजाच्या बाजूने नकोय. तू माझा बळी घेणार उपोषणातून किंवा मला कैद करणार आणि मग मारणार, पोलीस अंगावर घालणार, लाठीचार्ज करणार, त्याच्यात गोळ्या घालणार किंवा केसेस गुंतणार. मग एक रस्ता करायला लाव, पाहिजे ना तुला बळी? मी मराठ्यांचं काम करतोय म्हणून, गोरगरिबांना न्याय देतोय म्हणून तुला माझा बळी पाहिजे. मी मराठ्यांचा नेता नाहीये, मी सामान्य पोरग शेतकऱ्याचं म्हणून काम करतोय.
तू हे 20-25 हाताखाली धरले आणि रोज चॅनलच्या माध्यमातून यांना समोर आणून ओबीसीतून आरक्षण दिल्याशिवाय, सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी घेतल्याशिवाय मी हटत नाही. तुला पाहिजे बाई, तू आरोप नको करू माझा. तुला मी पाहिजे मी तुझ्या. चला, मला पट्टा द्या, मला चालता येत नाही, काठी द्या माझ्या हातात, मला काठी धरू धरू चालायला लागतं. देवेंद्र फडणवीस, तुला बळी पाहिजे ना? माझा बळी घे. मी सागर बंगल्यावर आलो तुझ्या. तू मराठ्यांचा घात करायला निघाला, तू चुकीच्या लोकांना हाताखाली धरला आणि मराठ्याला बदनाम करायला. माझ्या समोर एकाही मराठा बाबांचे भावांचे मला माहित नाही, ते समाजाचा निर्णय. मला चालता येत नाही, मला काठी हातात धरायला लागतं. विषय करा, माझ्या विरोधात गोळ्या घालायला फिरणार ते या.
पुढील अपडेटसाठी पाहत रहा Rajmudra News Live. धन्यवाद.